Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खासदार प्रफुल्ल पटेलांच्या हस्ते श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून टिळक गौरव पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले असून खासदार प्रफुल्ल पटेल, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, आमदार विनोद अग्रवाल, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, माजी आमदार राजेंद्र जैन, सभापती संजय टेंभरे, मुनेश रहांगडाले, पूजा अखिलेश शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते गुड्डू बोपचे यांच्या हस्ते गोंदिया जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी, सेवाभावी संस्था तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. गोंदिया जिल्ह्यातील मागील पंधरा वर्षापासून श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यातील दहावी तसेच बारावी वर्गात जिल्ह्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांच्या सोबतच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्थांचा सत्कार करण्यात येत असून उपस्थित पाहुण्यांनी देखील श्रमिक पत्रकार संघाच्या कार्याची दखल घेत शुभेच्छा दिल्या. यात पत्रकारिता क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणारे गोंदियातील वरिष्ठ पत्रकार मोहन पवार यांना श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणाऱ्या टिळक गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या संपादकीय पुरस्कार यावर्षी रुद्र सागर पेपरचे संपादक बबलू महारवाडे यांना सन्मानित करण्यात आले. तर स्वर्गीय रामकिशोर कटकवाड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या वृत्तवाहिनी पुरस्कार हा यावर्षी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे राकेश रामटेके यांना देण्यात आला. तर स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी हिरालाल जैन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा उत्कृष्ट विकास वार्ता पुरस्कार यावर्षी तरुण भारतचे जिल्हा प्रतिनिधी रवींद्र तुरकर यांना देण्यात आले आहे. तर स्वर्गीय संतोष अग्रवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा शोध वार्ता पुरस्कार महेंद्र गजभिये यांना देण्यात आला. तर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारा उत्कृष्ट छायाचित्र पुरस्कार पक्षीमित्र निसर्ग प्रेमी डॉक्टर शरद मेश्राम यांना देण्यात आला. तर सहयोग मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात दहाव्या व बारावी वर्गात जिल्ह्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्थान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर पत्रकार संजय राऊत यांच्या मुलीने दहावीच्या वर्गात पंच्याण्णव टक्के गुण मिळवल्याने अनुष्का राऊत यांचा देखील सत्कार या कार्यक्रमादरम्यान करण्यात आला. तर यावर्षी प्रथमच समाज सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्था म्हणून वृक्षधारा फाउंडेशनने गेल्या नऊ वर्षात हजारो झाडांची लागवड केल्याने वृक्षधारा फाउंडेशनचा सत्कार करण्यात आला.
तर गोंदिया शहरातील खालसा सेवा दलाच्या वतीने वर्ष दोन हजार अठरा पासून गोंदिया जिल्हा सामान्य रुग्णालयात आणि बाई गंगाबाई शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता आलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना गेल्या सहा वर्षापासून निरंतर मोफत जेवण देत असल्याने त्यांच्या या कार्याची दखल श्रमिक पत्रकार संघ गोंदिया यांनी घेत यांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.